मित्रांनो, आपल्या दिदीने आपल्यासाठी बनवला डायरेक्ट गाजरचा हलवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आज सकाळी झालेलो आहे शेतामध्ये खत टाकण्यासाठी. हे बघा, पप्पाने सकाळी येऊन खत टाकलेलं आहे. आपल्याला ते काढायचं आहेत. मदनलालला घेऊन आलेलो आपण. त्याची ताकद दाखीत तो लगेच गोणी फोडायला लागलेला आहे. भाऊ, गोणी फोडायला काय आणलं आपण? दरगाडीची आहे. मित्रांनो, आज आपल्याला मोसंबीला खत पेरायचं आहे. या मोसंबीला आपल्याला सगळं खत पेरायचं आहे इकडं आणि त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. आज आपल्याला खत पण पेरायचं, डबल कार राहिलेला पाणी पण भरायचं आहे गावाचं. मित्रांनो, आपण आज पूर्ण खत गीत काढून घेतलेलं आहे. ते बघा, पूर्ण खत काढलेलं आहेत. मदनलाल काढलेलं आहे आणखी. पप्पा लागले आता पेरायला लगेच. हे बघा, पूर्ण खत <laughs> काढलेलं आहे आपण. मित्रांनो, आपण घरी चाललेलो आहे आता. मदनलाल उलटा बसलेला आहे. आम्ही चाललेलो आहे घरी. आम्हाला परत यायचं शेतात, पण आता पहिलं ढोरायचं आवरायचे, ऊस तोडून टाकायचे, त्यासाठी आपण घरी चाललेलो आहे. मित्रांनो, आपला मदनलाल ऊस तोडत असताना आपण आता पाणी भरण्यासाठी आलेलो आहे. आपलं कालचं गावाचं पाणी भरायचं राहिलेलं होतं, आपण तेच भरण्यासाठी आलेलो आहे. आपण मोटर चालू केली. आपल्या काही दोन आरे राहिलेले होते, आपण आता ते भरणार आहे. आणि आपल्याला आता इथं नानाच्या वावरामध्ये जी मोसंबी आहे तिला आपल्याला खत पेरण्याचे आता. हे बघा, ती मोसंबी दिसते का, त्याच्यामध्ये आपल्याला खत पेरायचं आता.
मित्रांनो, आपला गहू भरायचा झालेला आहे आणि आपण आता करतोय कटाई. हे बघा, आपण आता कटाई करतोय मोसंबीची. सगळ्या मोसंबीची कटाई करायची आपल्याला. पप्पानी पूर्ण खत पेरलेलं आहे, आपण खत पण पेरलेलं आहे या वावरामध्ये. मित्रांनो, आपण आता घरी चाललेलो आहे. आपण अर्धे आठ ताटे केलेले आहे. आता आपण आता घरी चाललेलो आहे. हे बघा, आपण गव्हाला पाणी भरलेलं आहे. अजून पण पाणी त्याच्यामध्ये, पूर्ण गहू भरलेला आहे. पुढं मदन जातोय. हे बघा, पुढं मदन जातोय. आता आपल्याला पाठीमागून जायचंय. मित्रांनो, आपल्या दीदीने आपल्यासाठी बनवला डायरेक्ट गाजरचा हलवा. एक नंबर चव बनवलेले. आपण घरी आलेलो आहे पाणी घेऊन भरून. आता आपल्याला गाजरचा हलवा भेटला खायला. तर मित्रांनो, आपलं जेवण घेऊन झालेलं आहे आणि रोज सारखंच आपल्याला भेटायला आलेला आहे आता श्याम भैया. श्याम भैया कशाला तर म्हणजे मित्रांनो, आपली एडिटिंग करण्यासाठी, आपले जे ब्लॉग आहे सगळे तो एडिटच करतो, फक्त एडिटिंग करण्यासाठी येतोय. आता आलेला आहे तो. हा, गाडीवरच बसले, उतरणार नाही अजिबात. हा. भैया, हो भैया. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. श्याम भैया आलेला आहे आपल्याजवळ. भैया, कसं राहिलं काय काम? भाऊकडे ही गाडी आली होती आज. भाऊनं रग बनवून ठेवलेली. एका दिवसात रोज नवीन गाडी बदलतो भाई. भाई, शोरूमचे लोक एवढं बदलत तेवढं ह्यो गाडी बदलतो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.